बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे चिपळूणमधून. चिपळूणच्या लोटे एमआयडीसी मधील कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. वायुगळतीने चाळीस जण बाधित झाले तर आठ जण अस्वस्थ आहेत. चिपळूणच्या लोटे एमआयडीसीतील घटना आहे. वायुगळती झाले, चाळीस जण बाधित झाले तर आठ जण अस्वस्थ आहेत. चिपळूणच्या लोटे एमआयडीसी मधील ही घटना आहे. एमआयडीसीतील कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. वायुगळतीने चाळीस जण बाधित झाले आहेत तर आठ जण अस्वस्थ झाल्याची माहिती सध्या समोर येते. या प्रकरणी आता पोलीस घटनास्थळी पोहोचलेत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठी एमआयडीसी आहे ती चिपळूण खेड तालुक्यातील लोटे एमआयडीसी आहे आणि मी आज उभा आहे तो खेड एमआयडीसीच्या एक्सेल कंपनीमध्ये उभा आहे आणि या एक्सेल कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात वायुगळती झालेली आहे. या लोटे एमआयडीसी मध्ये वारंवार वायुगळती होत असते, मात्र इथे स्थानिक प्रशासन आहे ते लक्ष देत नाही, एमपीसीबी लक्ष देत नाही, त्याचबरोबर सीडीबी याच्यावर लक्ष देत नाही. मात्र आता हा जो वायुगळतीचा प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये जवळजवळ सात ते आठ लोक बाधित झालेत. मात्र ही जी कंपनी आहे त्या कंपनीच्या बाजूलाच काही लोकवस्ती आणि लोकवस्तीमध्ये त्यातले पाच जण आहेत ते फार अंत्यस्थ आहेत आणि त्यांना डेरोणमध्ये हलवण्यात आलेले आहे. मात्र इथले जे स्थानिक लोक आहेत ते मात्र प्रक्षोभ झाले आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला तीव्र प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत. मात्र कंपनी प्रशासन आहे ते कुठल्या प्रकारचं प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. कंपनी प्रशासन पत्रकारांना किंवा मीडियाला इथे गेटवर सुद्धा उभं करत नाही, कारण पोलीस पोलीस इथून मीडियाला अधिक इथल्या जनतेला हाकलवत आहेत. मात्र या ज्या सर्व प्रकाराला जबाबदार कोण हे मात्र कोणी विचारत नाहीये. मात्र कुठल्या प्रकारचा इथे स्थानिक जे जनता आहे ती मात्र प्रशासनाला प्रश्न विचारते की नक्की ही वायुगळती झालेली आहे, जर याच्यातनं कोण दाखवलं तर त्याला जबाबदार कोण असंही इथे विचारण्यात येत आहे. मात्र लोटे एमआयडीसी मध्ये वारंवार अशी वायुगळती होत असते, फॅक्टरी इन्स्पेक्टर येतात मात्र येऊन फार्स करतात असं इथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, Lote M I D C Khed. इथले स्थानिक लोटे एमआयडीसी जवळचे जे रहिवासी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, काय प्रकार झाला आणि नक्की तुम्हाला काय त्रास आहे कंपन्यांपासून?
एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनी लगत दोन वाड्या आहेत. दोन्ही वाड्यांना मध्ये हजारोनी शेकडोनी वस्ती आहे. सदर कंपनीतून कोणताही इमर्जन्सी अलार्म वाजवला गेला नाही. अजूनही कंपनीतले अं, जे प्लांट इन्चार्ज आहेत ते अजून कोणतीही कोणती माहिती द्यायला समोर आले नाहीत. पोलिसांना आम्ही कळवलं, पोलिसांना आम्ही बोललो की तुम्ही इथं हजर राहा, कोणताही अपव्यय इथं घडू शकतो. संतप्त ग्रामस्थ इथं सर्व जमवले, शेकडोनी जमले होते. परंतु सदर कंपनीतून हे वारंवार त्रास घडत असतात. शेजारी दुसरी कंपनी आहे, अशा या कंपन्यांमधून वारंवार त्रास घडत असतात. लोटे एमआयडीसीत हे आमच्या म्हणजे जीविताचा प्रश्न आहे.
आज ना उद्या आम्ही ह्याच्यात आमच्या जीवाचं पण बरं वाईट होऊ शकतो. सदर कंपनीवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. सदर कंपनीच्या त्रासामुळे दोन्ही वाड्यांमधून जवळजवळ हॉस्पिटलला डॉक्टरकडे ऍडमिट आहेत लोक. त्यातले काही केसेस असं इमर्जन्सी पण सुद्धा झाले आहेत.
अहो, इथून इथपर्यंत आले ना, दम लागाय निसा लागला. इथल्या इथं येऊ पण शकत नव्हते, एवढा दम लागायला लागला. एवढी गॅस सुटलेली. वाड शे- शेजारी वाडी आमची एकदम लगत. मग एवढी अं, गॅस लागली तरी या लोकांनी काय दखल दिली नाही. मग तू शेजारी वाडी आहे, दत्तक घेतली म्हणतात ना, मारायसाठी किती नाही का तारायसाठी किती नाही. हे.
संबंधित जी कंपनी आहे जिथे वायुगळती आहे त्याच्या पन्नास फुटावर वाडी आहे आणि तिथले ती लोक आहेत ती बाधित झालेली आहेत. काही लोक अंत्यवस्था असं समजत आहे. मात्र इथली जे स्था- स्थानिक जनते ती असं म्हणते की कंपनी किंवा मग कंपनी व्यवस्थापनामध्ये कुठल्या प्रकारचं लक्ष देताना दिसत नाही आहे. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, Jai Maharashtra News, खेड, रत्नागिरी.